ठाण्यात रंगला पत्रकारांचा सन्मान सोहळा. ज्येष्ठ पत्रकार एस. रामकृष्णन यांना जीवनगौरव पुरस्कार. ठाणे जिल्ह्यातील ग्रामीण भागातून आलेल्या ज्येष्ठ श्रेष्ठ पत्रकारांच्या उपस्थितीमध्ये ठाणे जिल्हा पत्रकार संघाचा भव्य पत्रकार मेळावा मोठ्या दिमाखदार पद्धतीने संपन्न झाला. या मेळाव्यात 60 वर्षापासून आजतागायत पत्रकारिता करणारे PTI, UNI या राष्ट्रीय वृत्तसंस्थांचे ज्येष्ठ पत्रकार एस. रामकृष्णन यांना जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. तसेच जिल्ह्यातील 11 ज्येष्ठ पत्रकार, छायाचित्रकार आणि कॅमेरामॅन तसेच पत्रकार कल्याण निधी अधिस्वीकृती समिती व राज्यस्तरीय आरोग्य समितीवरती नियुक्त झालेल्या 8 पत्रकारांना गौरवण्यात आलं. ठाणे जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष संजय पितळे यांच्या अध्यक्षतेखाली ठाणे मराठी ग्रंथसंग्रहालयाच्या सभागृहात पत्रकारांचा मेळावा झाला. मराठी पत्रकार परिषदेचे विश्वस्त किरण नाईक, ठाणे जिल्हा माहिती अधिकारी मनोज सानप, जिल्हा पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष विजय वैद्य, माजी सचिव योगेश त्रिवेदी, माजी माहिती अधिकारी निरंजन राऊत, उपाध्यक्ष तुषार राजे, सरचिटणीस नारायण शेट्टी, सचिव श्रीकांत खाडे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. मेळावा घेण्याचा हेतू आणि प्रस्तावना दिलीप शिंदे यांनी विशद केली. तर 74 वर्ष ठाण्यात वास्तव्य करून ठाणे जिल्ह्यातील घडामोडीचे वार्तांकन करून देशभरात पोहोचवण्याचं काम करत असलेले ज्येष्ठ पत्रकार एस. रामकृष्णन यांचा प्रमुख पाहुणे किरण नाईक, अध्यक्ष संजय पितळे, मनोज सानप यांच्या हस्ते जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यामध्ये 25,000ची थैली, मानपत्र, सन्मानचिन्ह, शॉल, श्रीफळ, पुष्पगुच्छ यांचा समावेश होता. तर ठाणे जिल्ह्यातील जडणघडणीमध्ये आपल्या लेखणीने योगदान देणारे कल्याणचे ज्येष्ठ पत्रकार नाना पिसाट, मुरबाडचे ज्येष्ठ पत्रकार सुधीर पोद्दार, ठाण्याचे संपादक राजाराम माने, नवी मुंबईचे ज्येष्ठ पत्रकार विश्वरथ नायर, शहापूरमधील ज्येष्ठ पत्रकार प्रकाश परांजपे, भिवंडीच्या ज्येष्ठ पत्रकार कुसुमताई देशमुख, अंबरनाथमधील ज्येष्ठ संपादक पांडुरंग रानडे, मीरा भाईंदरचे ज्येष्ठ पत्रकार अनिल खेडेकर, ज्येष्ठ प्रेस छायाचित्रकार दीपक जोशी आणि ज्येष्ठ कॅमेरामॅन अशोक गुप्ता यांचा उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार देऊन यावेळी गौरव करण्यात आला.